का बैल आपल्या बैलाला जो उजेडात आणण्याचं काम केला तो SK group Chikhale Panvel यांचा तेजा या बैलाने आपल्या बैलाला उजेडात आणला. म्हणजे या वाडाच्या झाडाखाली जितके पण बैला आल्यात हिंदकेसरीच बैला होऊन गेले. सर्वात अगोदर सर्जा सावकार होता, त्याच्यानंतर सध्या माध्या होता. आठवणीची शर्यत आताच झाली, महाराष्ट्र दिनानिमित्त जी शर्यत झाली, शर्यत एकदम मैत्रीपूर्णमध्ये होती. प्रेक्षकांचा एकदम अफाट प्रेम भेटला आपल्याला आणि ती शर्यत कधीच विसरणार नाही. महाराष्ट्रातील सर्व टॉप बैलामध्ये पळाला. बकासूर झाला, लारा झाला, तडवल्याचा बलमा झाला, दीपक शेठ पाटील चिरले यांचा महबूब सोबत पळाला, वापस SK group ते चिखले पनवेल यांचा तेजासोबत पळाला, अदनान पाटील तलोजा यांचा युवान सोबत पळाला.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझ्या बाजूला बघू शकता आज या बैलाची अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे, तोच म्हणजे देवरुंग गावचा आणि देसाई गावचा लक्ष्या. तर आज मी आलेलो आहे लक्ष्य दावणीला आणि विशेष म्हणजे या लक्ष्याचा आता संपूर्ण महाराष्ट्रभर नाव होतंय. तर चला मला विचारू आपण लक्ष्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण देणार आहे तुम्हाला. माझ्या बाजूला बसले दादा, तुमची ओळख द्या.
माझं नाव सोमेश पाटील.
दादा, लक्ष्याची माहिती द्या ना.
लक्षाबद्दल बोलायचं झालं तर तितकं कमीच आहे. सध्याला चांगल्या चांगल्या गाड्या खेळतो तो आणि याच्या पुढे पण खेळणार. लक्ष आपण नाशिकमधून घेतला होता. स्वतः श्यामशेठ दलवी देवरुंग भिवंडी आणि मी बघितला होता. गणेश ढोकले म्हणून आहेत नाशिकचे, तर त्यांच्याकडून आपण लक्ष बैल घेतला होता. तर अचानक श्यामशेठने बैल खिडकालीच्या मैदानात उतरवले होते, 3 बैल. बैलाला पायरा वगैरे काहीच नव्हता. तर मला सांगतो सोमेश बैल आणलाय, पायरा पाहिजे. तर सुरुवातीला आपण सगळ्यात अगोदर कौलवाडीची टिटवी त्या बैलामध्ये पळालो, गुलाल झाला. वापस लगातार 2 मैदान त्याच्यासोबत पळालो, वापस गुलाल झाला. मग हळू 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 चांगले चांगले पायऱ्या करत करत गेलो आणि बैलाची चांगला स्पीड वाढला. 2 वर्ष आता सतत गुलालातच आहे बैल. फक्त आता मागे 2 मैदानात थोडा बैल कमी पळाला. बैल आम्ही घाटावर पाठवला होता. घाटावर पाठवला, त्याच्यानंतर लगेच 2 दिवसात बैल फायनलला राहिला होता. तिथे 4 नंबर झाला आमचा. त्याच्यानंतर आल्या लगातार 3 गुलाल घेतले चांगले चांगले.
विशेष ना लक्ष्याचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. अखंड महाराष्ट्रभर त्याची चर्चा आली. मोठमोठ्या पायऱ्यामध्ये पलतोय तो.
हो नक्कीच, कारण की बैल पब्लिकचा आहे आणि पब्लिकला एकदम दचकत वगैरे नाही आणि पब्लिकला पळतो, त्याच्यामुळं त्याचा डिमांड थोडा जास्त आहे.
ना आपण खूप सारी मेहनत घेतो त्याला. आज मला वाटतं लक्ष उभं आहे ना, आज तुमची संपूर्ण टीम आहे ना, याच्या माध्यमातून हा लक्ष उभा आहे.
हो नक्कीच, कारण की सर्व पोरांची साथ आहे, सर्व पोरं आपल्या सोबतच असतात आणि एकट्याचं काम नाही हा. जितकी जवळ पोरं आहे त्याच्यामुळे बैल मोठा झाला आता सध्या.
आज या बिंजोर केल्यामध्ये ना जसा दिग्गज गारा मालक आहेत ना, त्या दिग्गज गारा मालकामध्ये तुमचं सुद्धा नाव आज आवर्जून घेतला जातो लक्ष्यामुळे.
लक्षामुळेच आमचं नाव झालेलं आहे. याच्या अगोदर पण चांगली चांगली बैलं आपल्या दावणीला होऊन गेली, पण सध्या आता लक्ष नाव करतो आपला.
काय सांगाल लक्ष्याविषयी? कारण लक्ष्याने ना आज तुमच्या गावाचं नाव तर केलंय, संपूर्ण टीमचं नाव केलंय. आज मोठमोठ्या पायऱ्यांसाठी त्याला फोन सुद्धा येतात.
हो नक्कीच, रोज फोन येतात बैलासाठी, मना येतात, स्वतः श्याम शेटला येतात. काल सुद्धा रोजच फोन चालूच आहेत, पण आपल्याला कधी कधी कन्फ्यूज होतो का बैल द्यायचा कोणाला. सध्या विषय कसा होतो, एखाद्या वेळेला गाडी पडली तर नंतर पायऱ्याला अडचण होतो, म्हणून आम्ही पायरे पण निवडून करतो. ज्या मनात असेल पायरा तोच पायरा आम्ही करतो.
आपल्या दावणीला लक्ष एक्झॅक्ट आलाय कधी?
लक्ष 2 वर्ष झाले आपल्या दावणीला आहे. गेल्या वर्षी होता आणि या वर्षी, आणि बैल घेतलेला पण 2च वर्ष झाले.
म्हणजे 2 वर्षामध्ये अखंड महाराष्ट्र गाजवलाय त्याने.
हो,
आणि आता लक्ष्याचं वय किती आहे? तुम्ही घेतलेला त्यावेळेला लक्ष किती वयाचा होता?
आपण घेतलेला तेव्हा साधाच होता, आता बैल पूर्ण झाले दाताला. अजून 2-3 वर्ष बैल चांगला पळेल.
म्हणजे आज 7 ते 8 वर्षे बैलाचं वय आहे बघायला गेलं तर.
हा
पण मला तर वाटतं ना अजून भरपूर वर्ष हा पळणार, ठाम पळणारा बैल दिसतोय हा.
ना, बैल कसं माहिती आहे का, बैल पहिली गोष्ट म्हणजे गावडान मोडीतला बैल आहे हा. गावडान मोडीतला बैल कधी लवकर कमी होत नाही, त्याचा स्पीड वाढतच जातो. आता गरमीच्या सीझन आहे, गरमीच्या सीझनला अजून बैल पुढे वाढेल.
बरोबर बोलला तुम्ही. तर मेहनत कशी असते तुमची याच्या पाठीमागे
मेहनत असं सर्व पोरं असतात, सकाळी बैल बाहेर काढण्यापासून खाण्यापिण्यापासून संध्याकाळी रात्री खानापिना,
आणि काय त्याचा व्यायाम वगैरे?
व्यायाम वगैरे असा काय नाही. जर बैलाला आराम झाला तर आम्ही पवनी देतो, नाहीतर मग 2 दिवस आड 2 दिवस आड बैलाला चालवायला नेतो 2-2 किलोमीटर.
त्यावेळेला तुम्ही लक्ष घेतला त्यावेळेला तर खूप मोठमोठ्या बिंदू झाले असतील. विशेष काय माहिती देणार तुम्ही आता?
लक्ष आपण घेतला ज्या वेळेला खांडप्याला मैदान होता, सर्वात अगोदर सर्वात मोठा मैदान झाला होता खांडप्याला, त्यावेळेला आपण संदीप माली भोपर यांचा शिर्डीचा जो हरण्या त्याच्यासोबत आपली मैत्रीपूर्वक लढत होती आणि तो बैल या त्यावेळेला टॉपचा होता. त्यावेळेला आपण त्या आपला बैलाचा गुलाल झाला, त्यावेळेला बैल घेतला. त्याच्या जोडीला आपला नाशिक एक्सप्रेस सिरप्या आणि लक्षा पळालेला.
जसं लक्ष आलंय तसं लक्ष्याच्या आधी पण तुमच्या दावणीला खूप सारी बैलं होऊन गेली, त्यांच्याविषयी काय सांगाल?
आमच्या दावणीला भरपूर भरपूर म्हणजे भरपूर बैल होऊन गेले. पहिली गोष्ट म्हणजे या वाडाच्या झाडाखाली जितके पण बैल आल्यात हिंदकेसरीच बैला होऊन गेले. सर्वात अगोदर सर्जा सावकार होता, त्याच्यानंतर सध्या माध्या होता. भरपूर म्हणजे सांगायची नावं पण म्हणा येणार नाही इतकी बैला टॉपची होऊन गेली आणि सर्व टॉपचीच होती. वापस बागशालावाल्याची आमचे भाऊजी होता ते, त्यांचा सुद्धा कॅशेट होता, राजा होता, त्यांची सुद्धा बैल आपल्याकडे होती, ती सुद्धा एक हिंदकेसरीच बैला होऊन गेली सर्व.
त्यांचं नाव चालवतंय आता लक्ष.
हो नक्कीच, कारण की आपल्या दावणीला जितकी पण बैल आल्यात ती सर्व चांगलीच पळालात.
आणि आज लक्ष तुमच्या दावणीला आहे, तुमच्या पाठीमागं अजून एक वासरू आहे, याचं नाव काय?
या वासराचं नाव आहे माद्या. हा सुद्धा आम्ही असंच मोठ्या भावाचा वाढदिवस होता आणि त्याला व्हॉट्सअपला आला होता, मित्रांनी पाठवला होता का वासरू घेतलाय मी. तर दादा त्याला बोलला का माझा बड्डे आहे, मी वासरू घेतो. हा वासरू पण असं घेतला होता, 24,000ला वासरू घेतला होता. पण आता तो चांगलं चांगलं एक बैल सांगून गाड्या करतो, चांगल्या गाड्या करतो. तर मागच्या मैदानात सुद्धा चांगली गाडी केली, एक बैल सांगून होता, चांगली गाडी केली त्यांनी.
आपल्या लक्षाची गाडी आपली कुठल्या नावाने पळते मुंबईला?
लक्षाची गाडी जय जोटिंगदेव प्रसन्न न्या श्यामशेठ दलवी देवरुंग भिवंडी आणि सोमेश पाटील देसाई या नावाने गाडी बोलतो.
विशेष या दोन गावांची नावं आवर्जून घेतली जातात, कसं याचं कारण काय म्हणजे?
मुळात बैल श्यामशेठ दलवी देवरुंग भिवंडी या मालकीचा आहे आणि बैल आपल्याकडे असल्या कारणाने तो दोन्ही लावा लावतात.
त्यांचा पण खूप सारा पाठिंबा म्हणजे असतो तुम्हाला.
त्यांचा विश्वास आहे आपल्यावर का म्हणून इतकी गोष्ट होते ना, तर इतका मोठा बैल दुसऱ्याच्या दावणीला लवकर कोणी ठेवत नाही.
तुम्ही बघितलं आता, कारण विश्वासाची गोष्ट आज म्हटली तर दादांवर विश्वास, श्यामशेठ दलवी ते दादा सुद्धा खूप मोठे या क्षेत्रामध्ये आज आवर्जून त्यांचं सुद्धा नाव घेतला जातो आणि त्याच्या पाठीमागे कारण आहे तो आपला लक्ष. आणि लक्षाने जी आतापर्यंत जी कामगिरी केली ना त्याचाच आपण हा एक व्हिडिओ बनवतो. दादा, लक्षाच्या एक आवर्जून म्हणजे मी तुम्हाला विचारेन, आतापर्यंत ज्या बिंजोर म्हणजे कुठल्या आठवणीच्या सांगाल तुम्ही?
आठवणीची शर्यत आताच झाली, महाराष्ट्र दिनानिमित्त जी शर्यत झाली, शर्यत एकदम मैत्रीपूर्णमध्ये होती. लक्ष पळाला आपला, शर्यत चांगली झाली. प्रेक्षकांचा एकदम अफाट प्रेम भेटला आपल्याला आणि ती शर्यत कधीच विसरणार नाही.
एक आठवणीची शर्यत म्हणजे तुमच्या आयुष्यात ती नेहमी आठवत राहील,
हो, नक्कीच नक्की, ती एकच शर्यत आहे का तिच्यानंतर कधी विसरणार नाही ती शर्यत.
कारण उसाटणे अड्ड्यामध्ये झालेली आहे आता मागे.
उसाटणा अड्डा म्हणजे ज्या वेळेला मैदानात बैल गेला होता आपला, त्याच वेळेला विचारत होते का काय शर्यतीचा कसा काय आहे, काय चाललंय, बरं काय विषय नाही आहे, शर्यत मैत्रीपूर्ण पूर्वमध्ये आहे आणि 100% लक्ष गुलाला घेणार ही मला खात्री आहे.
लक्ष्याचं आता तुम्ही इतकं कौतुक करता, लक्ष आतापर्यंत कुठल्या कुठल्या बैलात पळालं?
लक्ष महाराष्ट्रातील सर्व टॉप बैलामध्ये पळाला. बकासूर झाला, लारा झाला, तडवल्याचा बलमा झाला, दीपक शेठ पाटील चिरले यांचा महबूब सोबत पळाला, वापस SK group ते चिखले पनवेल यांचा तेजासोबत पळाला, अदनान पाटील तलोजा यांचा युवान सोबत पळाला. सर्व चांगल्या चांगल्या बैलांमध्ये बैल पळाला.
म्हणजे त्याचा भवितव्य ना खूप चांगला आहे, कारण आज तुम्ही बघाल
मान भारत केसरी वादलमध्ये 2 गाड्या झाल्या आमच्या.
विशेष त्या दिवशी वादलचा पण पहिरा तुम्हाला होता. मित्रांनो, त्यांची बाईट सुद्धा आपण केलेली आहे त्या दिवशी. यो व्हिडिओ बघितल्यानंतर मी व्हिडिओच्या एंडला त्यांची बाईट लावणार आहे. उसडण्याच्या पाठी जी त्यांची एक मैत्रीपूर्ण गाडी झालेली होती ती सुद्धा तुम्ही बघा जाऊन.
सर्वच शर्ती आठवणीच्या आहेत, कारण की लक्ष हा बैल असा आहे का कुठल्या पायऱ्यात ना सर्व टॉपच्या पायऱ्यात पळाला. बकासूर संघ सर्व सर्व म्हणजे सर्वात अगोदर सांगायचं एकच गोष्ट आहे का बैल आपल्या बैलाला जो उजेडात आणण्याचं काम केला तो SK group Chikhale Panvel यांचा तेजा या बैलाने आपल्या बैलाला उजेडात आणला. बैल पहिल्यापासून उजेडात होता, पण त्या बैलासोबत ज्या वेळेला पळाला त्याच्यानंतर बैल मार्केटमध्ये झाला, म्हणजे लोकांना माहीत पडला का हा लक्ष बैल असा असा विषय आहे, चांगला बोलतो म्हणून.
मोठे मोठे पायऱ्याचा आता विचार करायला गेला तर मागं पण आपली एक बकासूर सोबत गाडी झाली, भले गाडीचा आपला पराभव झाला, पण तिथं जो लोकांचा प्रेम भेटला ना आपल्या लक्षाला आणि निंबाळकर सरांचा सर्जा होता, तर बघण्यासारखा होता तो.
हो नक्कीच, त्यावेळेला थोडी सुट्टीची चुकी झाली, नंतर 19-20 काहीतरी निकाल झाला असता. हरलो तरी काय हरकत नाही वाटली, कारण की समोरची गाडी सुद्धा मोठीच होती. गुरु आणि बकासूर ते सुद्धा चांगलेच बैल आहेत. आम्ही मैत्रीपूर्वक मध्ये लढत होते, ती काहीच वाटलं आणि प्रेक्षकांनी पण बोलले का हा तुमचा बैल पळाला म्हणून, तितकंच आपल्याला बस आहे.
बस. मी तर म्हणू ना की आज मुंबईमध्ये जो आपलं नाव होतंय ना, हे लक्षामुळे होतंय, तर मुंबईचा खेळ कसा बघता आपण मग?
मुंबईचा खेळ चांगला आहे, कारण की आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे मुंबईचाच खेळ आवडतो. एक फेऱ्याचा खेळ असतो, बिनजोडचा खेळ. घाटावर 3 फेरे तुम्ही पळाल त्यावेळेला तुम्हाला बक्षीस काहीतरी पात्र होतं. आणि घाटावर खेळ खेळायला जाताना आपल्याला जवळजवळ 25 ते 20 हजार रुपये खर्च होतो एका मैदानाला. टेम्पो भाड्यापासनं, मैदानात नोंदणीपासनं, ड्रायव्हर वगैरे सर्व धरणार सोडणार पकडले तर आपल्याला 20-25 हजार रुपये खर्च होतो. तोच जर मुंबईचा खेळ आपला कोणी आपण मैदानात जाऊन आपल्या पद्धतीने आपण गाडी धरू शकतो, मनाला वाटला विचारून गाडी करू शकतो. 2 बैलांचा 4 बैलांचा खेळ असतो, तिथे गुलाल पण होतो, 2-4 बैलामध्ये गुलाल होतो. घाटावर 1000 गाड्यात 700 गाड्यात गुलाल करावा लागतो, म्हणून आपल्याला मुंबईचा खेळ आवडतो.
तुमचा बैल घाटावरून पळालेला आहे याच्या आधी, तर नक्कीच मला तर वाटतं तुम्हाला दोन्ही खेळाची आवड असेल.
खेळाची आवड दोन्ही आहे, असा काही विषय नाही आहे, पण मुळात मुंबईचा खेळ आपल्याला आवडतो.
आपला एक मातीचा खेळ आपला म्हणजे एक परंपरा जपणारा हा मुंबईचा खेळ आहे.
हा,
आणि पुढचं भविष्य कसं बघता त्याचं मग आता?
पुढचं काय नाही, बैल चांगला बोलतो, पुढे सोडत चांगला पळेल. आता याच्यानंतर समजा पावसाळी बैल घाटावर जाईल, मग घाटावर खेळवणार बिनजोड.
घाटावर पण बिंजोरच असतात आपले.
हो, घाटावर पण बिनजोडच असतात. आणि बैल मागच्या वेळेला सुद्धा घाटावर गेलता ना, त्यावेळेला बिनजोडच खेळला आणि चांगल्याच बिनजोड खेळला. 2-3 मैदान खेळला, त्यावेळेला पण बैल फायनललाच होता.
आपण या क्षेत्रामध्ये जेव्हा उतरला ना त्यावेळेला आपल्याला पाठिंबा म्हणून कोणाचा होता?
पाठिंबा सर्व मित्रपरिवार आहे, जितकी मित्रपरिवार आहे सर्वांचा पाठिंबा आहे आपल्याला.
आज आप इथं माझ्या बाजूला पण भरपूर जण बसलेत, यांच्याविषयी काय सांगाल?
यांची सर्वांची साथ आहे आपल्याला. अनिकेत झाला, राज झाला, रमेश झाला, दादा झाला, आकाश पाटील, प्रणव पाटील, विकास पाटील, श्रवण पाटील, भरपूर पोरं आपल्या सोबत असतात आणि ते आहे म्हणून बैल आहे आणि आम्ही आहोत.
विशेष म्हणजे म्हणायला गेलं तर लक्ष आहात तर तुम्ही आहात, कारण जोपर्यंत लक्ष पलतोय ना तोपर्यंत नक्की आवर्जून तुमचं नाव या टॉप लिस्टमध्ये राहणार आहे. आणि लक्ष नंतर पुढच्या पुढे पाऊल चालवायला तुम्ही आता नवीन वासरू पण खरेदी केलंय.
हो नक्कीच, कारण की आता सुद्धा तो लक्षाच्या गळ्यात पळू शकतो, पण आपण सध्या पळवत नाही बैल, कारण की एकाच बैलावर लक्ष आहे आमचं, या बैलावर जास्त लक्ष नाही.
कारण विशेष आज त्यांनी खूप सारा काम एक नाव केलंय तुमचं मुंबई बिंजोरमध्ये. आणि तुम्ही आता म्हटलं घाटावर गेल्यावर पण त्याचे बिंजोरच असणार आहेत, आता मुंबईमध्ये बिंजोर. अजून आपल्या मुंबईची जी संघटना आहे याच्या माध्यमातून ना खूप सारा एक गाडा मालकांना सपोर्ट भेटतोय.
हो नक्कीच, जे ठाणा रायगड मुंबई पालघर जी कमिटी काढले त्याच्या सर्व बैलगाड्यांना चांगला सल्ला भेटतो, कारण की वादावाद होत नाही. थोडाफार इकडे ते कमिटी समजून घेतो किंवा निकालात झाला, कुठल्या काही गोष्टी झाली, बैलाचा कुठला प्रकरण झाला तरी कमिटीकडे थोडासा विषय टाकला की कमिटी लगेच त्याच्यावर निर्णय घेतो आणि तो मॅटर त्यांचा काही झाला असेल तर सॉल्व्ह करून देतो.
मी ना तुम्हाला प्रत्येक अड्ड्यामध्ये बघितलंय, लक्ष ज्या पण शर्यती होतात ना एकदम मैत्रीपूर्ण शर्यती असतात.
शर्यती आपल्या मैत्रीपूर्ण असतात नेहमी, आमचा काही वाद वगैरे मैदानात काहीच नसतो. आणि जरी आमचं समजा शर्यत झाली, आनंद असतो, तो आम्ही घरी येऊन साजरा करतो, मैदानात जास्त साजरा करत नाही.
मित्रांनो बघा, नक्कीच एक विशेष शब्द घेण्यासारखा आहे, कारण आता जे मुंबईमध्ये खेळ चाललाय ना तर भरपूर गाडा मालक काय करतात, आपला जो उत्सव आहे तो घरी येऊन साजरा करतात, कारण जेणेकरून समोरच्या गाडा मालकाला कुठल्या प्रकारचा विशेष म्हणजे एक या भूलचूक व्हायला नको की आपल्या विरोधात आज हा जल्लोष केला जातोय. तर तुम्ही चांगली गोष्ट करतात. अजून कसं बघता आज मुंबईचा खेळ आणि लक्षाचा पुढचं भविष्य?
मुंबईचा खेळ असाच टिकत राहावा आणि आमच्या टीमकडून किंवा आमच्याकडून काही मुंबई कमिटीला गालबोट लागणार नाही एवढी खात्री आहे. आणि लक्ष जर जे बोलायचं झालं तितकं कमीच आहे. लक्ष तर आमचं नाव काढणारच आहे, आता केलं याच्या पुढे सुद्धा करणार आहे.
विशेष म्हणजे मी नावाचा आता तुम्ही उल्लेख केला लक्ष, तर लक्ष नाव तुम्हीच ठेवलेलं का तुम्ही ज्या आधीच घेतलं?
नाही नाही, जिथनं घेतला होता तिथेच नाव लक्ष होता, याच्यानंतर सुद्धा आम्ही लक्षात ठेवला.
आज त्या दावणीतून आलेले आहे त्यांच्याविषयी काय सांगाल, कारण आज तुमचं नाव होतंय त्या दावणीतून आलं.
नाही, ती सुद्धा माणसं चांगली आहेत. त्यांच्याकडून अजून एक वासरू घेतलाय आपण, चिमण्या म्हणून, तो 2.5 लाखाला वासरू घेतले, तो सुद्धा चांगला बोलतो, दोन्ही खांदी पब्लिकला बोलतो. मुलात वासरू बैल लक्ष हा दुसऱ्याचा होता, त्यांच्याकडून दुसऱ्या मालकाने घेतला, त्या मालकाकडून आपण घेतला.
बरोबर आहे. बघा मित्रांनो, खूप चांगला आता माहिती दिली दादानी, कारण विशेष लक्ष पलतोय म्हणून आज मी त्यांच्या दावणीला आलोय. आणि बैल चर्चेत असा खूप चर्चेत येत चाललाय अखंड आता मुंबई बिंजोर जेव्हा पण मोठमोठे मैदान होतात ना त्या मैदानामध्ये लक्ष आवर्जून तुम्हाला दिसणारच आहे. दादा काय सांगाल आता पुढचं नियोजन कसं काय असतील बाकी?
आता नियोजन आहे आपला 5 तारखेचं नियोजन आहे. नियोजन जर झाला तर आम्ही बैल काढणार आहे. जर बैलाला बैल भेटला चांगला तरच बैल काढणार आहे.
नक्कीच मित्रांनो, एक चांगली माहिती दिली आणि दादांची आपण रजा घेऊ, कारण जास्त वेळ ना दादांकडे पण आता लक्ष दादांना एक फेरा पण टाकायचा आहे, त्याच्यामुळं आज आपण थोडीशी ती माहिती दादा तुम्ही दिली, तुमचं खूप खूप धन्यवाद. कारण विशेष आज आमच्या माध्यमातून ही बैला जी पुढे येतात ना, कुठं ना कुठं आमचं सुद्धा नाव या बैलांमुळे होतं, म्हणून तुम्ही जी पण काही माहिती दिली आणि मला वेळ दिला त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचा.
धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद.